श्री दत्तांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मकथा. श्री दत्तांचा पहिला अवतार असलेल्या श्रीपाद वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी माहिती ठाऊक आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेला श्री गणेश आणि भगवान दत्तात्रयांचा आद्य अवतार असलेले श्रीपाद श्रीवल्लभ या दोघांचाही जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही शक्ती सामर्थ्याच्या पलीकडे असलेले विशिष्ट चतुर्थत्व ज्यांना ज्ञात आहे असे परमात्मा म्हणून या दोघांचा उल्लेख केला जातो. गणपती अथर्वशीर्षामध्ये सत्व, रज आणि तम या तीन गुणांपलीकडचा, स्थूल, सूक्ष्म आणि आनंद या तीन देहांपलीकडचा आणि भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळांच्या पलीकडचा असे श्री गणेशाचे वर्णन केले आहे. श्रीपाद श्रीवल्लभही श्री गणेश स्वरूपच असल्याचे त्यांनाही हे वर्णन चपखल लागू पडते. भगवान श्री दत्तात्रय जगदोद्धारासाठी इसवी सन तेराशे वीसमध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराज शर्मा आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये त्यांच्याबद्दल फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. दत्तभक्त व सामान्य लोकांना कारंज क्षेत्राचे श्री नृसिंह सरस्वती आणि अक्कलकोट क्षेत्राचे स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे दोन अवतार चांगले माहीत आहे. परंतु श्रीपाद वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी ठाऊक आहे. अप्पलराजन व सुमती या
दत्तभक्त दाम्पत्याला एकूण चार मुले होती, पण त्यापैकी दोन वारली, तर दुसऱ्या दोघांतील एक अंध व एक पंगू होता.
दुर्दैवाने अशा दशावतारात संसार चालू असता एके दिवशी भर टळटळीत दुपारी एक अतिथी घरासमोर येऊन भिक्षा मागू लागला. त्याच दिवशी या दाम्पत्याच्या घरी श्राद्ध होते. सुमती एकटीच घरात होती. माते भिक्षा वाढ हा आवाज ऐकून ती बाहेर आली. वास्तविक श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय जेवण वाढता येत नाही अशी पूर्वापार रूढी. पण अतिथी भिक्षेकऱ्याचे तेजपुंज रूप पाहून सुमती सर्व काही विसरून गेली व तिने भिक्षा घातली. अतिथीने प्रसन्न होऊन पाहिजे ते काहीही मागण्याचा आशीर्वाद दिला. आपल्या दोन्ही मुलांच्या अवस्थेमुळे दुःखी असलेल्या सुमतीने आपल्यासारख्याच तेजोमय मुलाची मी अपेक्षा करते अशी विनंती केली.
यतिवेषात आलेल्या श्री दत्तात्रेयांनी माते मीच तुझ्या पोटी जन्म घेईन असे सांगितले. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे झालेला मुलगा म्हणजेच दत्त अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ होत. पीठापुरम येथे सोळा तर कुरवपूर येथे चौदा वर्ष अशा अवघ्या तीस वर्षांच्या कालावधीत अद्भुत असे लीलाचरित्र दाखवून त्यांनी इहपरलोकातील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान बालकृष्णाच्या लीलेसारख्याच अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची आश्वीव्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबळ सहस्रपटीने वाढविले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनाकलनीय असलेल्या लीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले. पाण्यावरून चालणे, व्यंग व्यक्तीस अव्यंगता प्राप्त होणे, उपस्थितांसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होता नीट राहणे,
अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृत जीवास जीवनदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्कृतीपूर्ण लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले दिसते. या दिव्य लीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूतपिशाच बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा संदेश त्यांनी तत्कालीन समाजाला दिला. सहाशे नव्वद वर्षापूर्वी आंध्र प्रदेशातील पीठापुरम येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे सोळाव्या वर्षाच्या आतच सकळ शास्त्रात विशेषतः वेदांतात प्रावीण्य मिळविले. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारतभ्रमण केले. गोकर्ण, महाबळेश्वर, श्रीशैल्य असे फिरत फिरत व ब्रह्मविद्येचा प्रचार करीत ते कुरवपूर येथे आले. येथे तपश्चर्या केली. पीठापुरम येथील देखण्या मंदिरातील श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीच्या पवित्र दर्शनाने भक्तांच्या डोळ्याचे पारणे फिटते. तेथे भक्तांना अभिषेक करता येतो. मंदिराच्या प्रांगणात औदुंबर वृक्ष असून तेथे दत्तांच्या पादुका आहेत. पीठापुरम या पवित्र तीर्थक्षेत्री अत्यंत प्राचीन असे कुकुटेश्वराचे दगडी मंदिर आहे.
त्यासमोरच एक तलाव आहे. गावाबाहेर उंच डोंगरावर अन्नवरम येथे श्री सत्यनारायण मंदिर तसेच अनघालक्ष्मी मंदिर दोन्ही प्रेक्षणीय आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ अश्विन वद्य द्वादशी रोजी देहसमाप्ती करून कुरवपूर येथे कृष्णामाईच्या पात्रात अदृश्य झाले. पिठापुरम हे पूर्वकालापासूनच सिद्धक्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ नेला तेव्हा त्याचे मस्तक गयेस होते तर पाय पिठापूर येथे होते. म्हणून या क्षेत्रास पादगया असेही म्हणतात. संपूर्ण भारत देशात काशी येथे बिंदुमाधव, प्रयाग येथे वेणीमाधव, रामेश्वर येथे सेतुमाधव, त्रिवेंद्रम येथे सुंदर माधव तर पिठापुरम येथे कुंती माधव अशी माधवाची पाच मंदिरे आहेत. पांडव माता कुंतीने येथे माधवाची पूजा केली ते हे स्थान. या स्थानास दक्षिण काशी असेही म्हणतात. श्रीपादांची भक्तांना सांगितलेली बारा अभयवचने. एक. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दोन. मनोवाक्कायकर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. तीन. श्री पीठिकापुरममध्ये मी प्रतिदिन मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवरहस्य आहे. चार. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सात. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. आठ. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, त्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. नऊ. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह किंवा आशीर्वाद तुम्ही आराधिलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. दहा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल.
अकरा. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी सिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. बारा. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो.